हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मी ना पाच सहा दिवसापासून बघते बरं का, यूट्यूबला भरपूर जणांनी व्हिडिओ काढले, तर ते म्हणजे साक्षी आणि परमवीर दादाचं त्यांचं बाळ गेलं ना, त्याच्याबद्दल मला पण वाटत होतं बरं का त्या दिवशी ना व्हिडिओ काढावा, पण मग एखाद्यावर इतकी वाईट वेळ आल्यानंतर आपण असं व्हिडिओ काढणं असं माझ्या मनाला आवडत नाही बरं का. पण मी ते परमवीर दादाचं काल पण एक व्हिडिओ बघितला, आत्ता पण एक व्हिडिओ बघितला ना, इतकं मनाला वाईट वाटतंय ना, तो इतका रड पूर्ण व्हिडिओ चालू असोपर्यंत तो रडला होता ना, इकडं माझ्या डोळ्याला पाणी येत होतं त्याचा व्हिडिओ बघून बरं का रडलेला. आणि खरंच अशी वेळ आहे ना कोणावरच कोणावर पण येऊ नये बरं का, कोणावर पण येऊ नये. आणि लोक त्यांना कमेंट पण लई काही पण करतात, तुमच्या हलगर्जीपणामुळं बाळ गेलं, बाळाला तुमच्यामुळे इन्फेक्शन झालं, असं ह्याव त्याव, कोणी कोणी काही पण तोंडाला वाटेल तसं व्हिडिओ बनवून राहिलं. खरंच एखाद्यावर अशी वेळ असल्यानंतर ना ही वेळ नसते असं बोलण्याची वागण्याची बरं का. पण हे सोशल मीडिया जर म्हणलं ना, इथं राहणं सोपं नाही. इथं लई लई लोक ट्रोल करतात, लई म्हणजे लई भयानक पद्धतीने. आपण त्यांच्या घरी गेलो होतो का, त्या बाळाला ते नीट काळजी घेतात की नाही घेतात हे बघायला, मग उचलली जीभ लावली टाळायला. आपण कशाला एखाद्याला इतकं दुखवायचं, एखाद्याचं असं एवढं छोटं बाळ जाणं, तेही पहिल्यांदा झालेलं, पहिल्यांदा आईबाप होण्यामध्ये किती आनंद असतो, किती प्रेम आणि किती आपुलकी आणि किती हे असतं ना, जे होतं ना पहिल्यांदा आईबाप त्यांच्या त्यांच्या मनालाच माहिती बरं का. पण त्याच्यामध्ये बी त्यांचं बाळ एक महिना राहिलं आणि एक महिन्यातच त्यांना सोडून गेलं. लय वाईट वाटतंय बरं का, लय म्हणजे लय. आपण त्यांच्या जवळ बी नाही, नाही तर त्यांच्या असं घरी जा गेलो आलं असतं, निदान माणूस गेल्या आल्याने तरी ना मन मोकळं होतं, हलकं होतं बरं का. आणि लोक त्यांच्यापासून कितीतरी किलोमीटर अंतरावर राहून त्यांना किती दुखवल्यासारख्या कमेंट करताय, व्हिडिओ काढते, तर खरंच असं करणं योग्य नाही बरं का. कारण कुठली पण वाईट वेळ आली ना, ही दुसऱ्यावर आलेली वेळ आपल्याला कळत नसती. जोपर्यंत आपल्यावर तशी वेळ येऊन गेलेली असती किंवा ये आलेली असती तेव्हाच दुसऱ्या माणसाचं दुःख कळतं. दोन मिनटं त्यांच्या दोघांच्या जागी स्वतःला ठेवून बघावा, जे वाईट कमेंट करतात त्यांनी बरं का. तुम्हाला मतं मांडायचे ना तर तुमच्या आपसातले आपसात तुमचे चॅनल असतील त्याच्यावर मांडार, पण त्यांच्या व्हिडिओ खाली जाऊन तुम्ही असं मत मांडल्यानंतर काय अवस्था होत असेल. आणि त्या साक्षीचं वय बी काही एवढं नाही आहे बरं का, वय बी एवढं नाही आहे तिचं, काही होत असन बघितलं असन तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये तिला असं आडवं धरताना किंवा खांद्यावर टाकताना किंवा बाहेर बिगर तिला बाळाला गुंडाळताना घेतलेलं. पण त्यांचं पत्र्याचं घर असल्यामुळे ना जास्त गरमायचं म्हणून ती सांगायची की असं गुंडाळून घेत नाही. आणि ते बाळ बी ना म्हणजे पत्र्याच्या घरात जास्त दम नव्हतं काढी, आणि उन्हाळा तर कसाही कोणाला सांगायची गरज नाही बरं का. आणि सगळ्यात मोठं म्हणजे त्या बाळाला हृदयाचा प्रॉब्लेम होता. हे त्या परमवीर दादाला आणि त्यांना आहे ना सातव्या महिन्यातच डॉक्टरने सांगितलं होतं, त्यांनी लय मोठी चूक केली बरं का, लय म्हणजे लय. सातव्या महिन्यात जर त्यांनी ना जर ते खाली करून टाकलं असतं ना आता ही वेळ आलीच नसती. कारण पोटात असल्यानंतर ते जर काढून टाकलं ना तेव्हा एवढं दुःख वाटत नाही. तेव्हा आता झाल्यानंतर एक महिना त्या लेकराचं झालेला आनंद, ते हसलं बिसलं, हुकारे दिले, ते त्यांच्या डोळ्यासमोर सतत येत असन. एवढं कौतिक केलेलं लेकराचं त्यांच्या सतत डोळ्यापुढे येत असन आणि आठवत असन. त्यांना सगळं माहीत असून बी त्यांनी ना ते ठेवायलाच नव्हतं पाहिजे तसं बाळ. कारण भरपूर ठिकाणी भरपूर लोकांना सांगतात बरं का, मला सुद्धा सांगितलं होतं. मला मुलाच्या टायमाला सातव्या महिन्यात खाली करायला लावलं होतं, पण मग तेव्हा बी असं आईच्या सांगण्यावरून मी खाली नव्हतं केलं बरं का. पण मा माझ्या पोराला काही प्रॉब्लेम नव्हता आला. पण असं सगळ्याच ठिकाणी होत नाही. चांगली ट्रीटमेंट घ्यावी लागते, चांगले दवाखाने ठेवावं लागते. तर तसं तर त्यांचं गाव एकदम असं खेड्यामध्ये आहे. बाळाला थोडी तकलीफ झाली तर दवाखा दवाखान्यापर्यंत जायला यायला गाडी आणायला <coughs> कितीतरी वेळ होता असं. त्यामुळे ना त्यांनी ते बाळ सातव्या महिन्यात काढलं असतं ना आत्ता एवढं बिचाऱ्यांच्या म्हणजे मनामध्ये दुःख आहे ना, आणि नाही विसरू शकत ते. जोपर्यंत त्यांना दुसरं लेकरू होत नाही ना तोपर्यंत तरी नाही विसरू शकत बरं का ते. आणि शिवाय त्या साक्षीचं बिचारीचं शिजर झालेलं आहे आणि एकाच महिन्यात बाळ जाणं, अंगावरती दूध असणं, शिजरची तकलीफ, एवढा उन्हाळा, किती तकलीफमध्ये असतील ते. आणि त्याच्यामध्ये लोक त्यांना असे विनाकारण त्रास देऊ राहिलेत बरं का. खरंच लय वाईट वाटू राहिलं. मला व्हिडिओच बनवायचा नव्हता, पण मी आत्ता त्या परमवीर दादाचा एक व्हिडिओ पाहिला ना, इतका रडायला येत होता ना त्याचा व्हिडिओ बघून, लय लय वाईट वाटलं होतं बरं का. सोशल मीडिया म्हणलं ना इथं सुखासुखी जगणं नाही आहे, लय लोक ट्रोल करते. तर मग तिथं मग टाईम वेळ काळ काही पाहत नाही, समोरच्यावर काय टाईम आलेला आहे, काय वेळ आलेली, त्यांच्या मनाला किती वेदना होत असन, किती दुःख होत असन. तरी पण त्यांनी त्यांच्या गरीब परिस्थितीने त्यांनी भरपूर त्या बाळाची काळजी घेतली. बाळ कितीतरी दिवस, आठ का दहा दिवस वाटतं काचेत का काय होतं, एकीकडं बाळ एकीकडं आई होती. आणि शिजर एवढ्या कोवळ्या वयात होणं सोपं गोष्ट नाही आहे. म्हणतात सात पडदे कापून मग आतलं बाळ काढलं जातं पोटातून. आणि एवढा त्यांच्यावर वाईट प्रसंग आल्यानंतर लोकांनी थोडं तरी समजून घ्यायला पाहिजे. माझ्या मते जे झालं ते झालं, त्या बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली, जिथं कुठं असन ते त्याच्या आत्म्याला शांती लाभावी. खरंच एक महिन्यानंतर त्यांचं बाळ गेलं, किती त्यांच्या महिन्या मनाला किती वाईट वाटत असेल, किती म्हणजे किती. माणसाला शेजाऱ्याचं काही साधं ते तरी लहान लेकरू होतं, फर्स्ट टाईम त्यांना झालेलं बाळ होतं. आसपास जर कोणी गेलं तर माणसाला दोन तीन दिवस पाण्यावर सुद्धा वासना होत नाही. तर त्यांनी पहिल्यांदा ज्या बाळाला जन्म दिला तेच बाळ त्यांचं गेलं म्हणल्यानंतर कल्पना पण नाही करू शकत बरं का आपण त्यांच्या मनाची दुःखाची. खरंच.
लय वाईट वाटतंय बरं का, लय म्हणजे लय इतकं कसं तरी वाटत आहे ना देवा, असं वेळ आहे ना कोणावरच नाही येऊन द्यावा बरं का. याच्यातून त्यांना सावरायला ना देवाने शक्ती द्यावा. आणि माझ्या मते त्यांना थोडा दुःखाचा विसर पडूस तर आहे ना त्यांनी मोबाईलपासून आणि यूट्यूबपासून थोडं लांबच राहावं असं मला वाटतं बरं का. कारण लोक कसे इथं चांगले बोलणारे लोक असतात, वाईट बोलणारे लोक असतात, कुणी मन दुखवतं तर कुणी मनाला धीर देणारे कमेंट करतं, असे यूट्यूबर लोक आहेत बरं का. भरपूर जण आहे ना म्हणजे असे चांगले वागणारे पण येतं, जेवढे चांगले वागणारे तेवढेच खाली खेचणारे पण लोक असतात. त्यांना दुसऱ्यांच्या भावनाचं दुसऱ्याच्या दुःखाचं काही घेणं देणं नसतं, फक्त ते स्वतःचं मन मा मा मत आहे ना मांडून टाकतात. ते मत मत आहे ना म्हणजे वाईट जरी असलं ना, मला खरंच बोलताच येत नाही बरं का, लई वाईट वाटतंय. मत वाईट जरी असलं याच्याने समोरच्याच्या मनाला काय वाटन काय नाही याचा थोडाफार सुद्धा विचार करत नाही बरं का. आणि खरंच काय बोलावं काय नाही मला तर समजतच नाही बरं का. लय वाईट वाटत आहे. मी सुरुवातीला दोन तीन दिवस व्हिडिओ बघितले सगळ्यांचे, मला खोटंच वाटत होतं बरं का. पण काल मी ना ते परमवीर दादाचं जेव्हा व्हिडिओ पाहिला आणि आज पाहिला, तो इतका ढासामासा रडत होता ना. ते साक्षीला तर त्यांनी दोन्ही व्हिडिओमध्ये त्यांचं बाळ गेल्यापासून अजून दाखवलेलंच नाहीये. तिची तर काय बिचारीची अवस्था असन. साधं एक ताड तास दीड तास जर बाळाला आपण दूध नाही पाजलं ना, म्हणजे बाळातनीची शरीराची काय अवस्था होती आणि काय नाही तिची तिला माहिती असतं. लोकांनी खरंच त्यांना वाईट कमेंट करू नका कोणी, आणि कोणी वाईट नाही चांगले नाही कसेच व्हिडिओ नका बनवू असं मला वाटत आहे बरं का. आणि इतकी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली ना, स लोकांनी पण आहे ना थोडंफार डॉक्टरांचं सुद्धा ऐकलं पाहिजे ना असं मला वाटतं बरं का. म्हणजे आज तीन साडेतीन महिने झालं ना प्रेग्नेन्सीला, तर कलरचे सोनोग्राफीमध्ये सगळं सगळं काही दिसतं. बाळाचे हृदयाचे ठोकेसुद्धा ऐकायला येतात, पार नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत सगळं सगळं दिसतंय त्या सोनोग्राफीमध्ये. तरी पण मग हाताने असं दुःख ओढून घेतल्यासारखं केल्यासारखं करतात बरं का काही जण खरंच ना. त्यांच्याच बाबतीत नाही, असं भरपूर ठिकाणी होतं, भरपूर मी लय ठिकाणी पाहिलेलं आहे. गर्भ खराब असला सांगितलं ना तरी लोक ठेवतात. मी सांगितलं ना मागाशी, पोटातलं जरी गेलं ना त्याचं दुःख एवढं वाटत नाही, पण ते जन्माला आल्यानंतर त्याचं काही थोडे दिवस का होईना जे कौतिक पाहिलं ना ते आयुष्यभरासाठी मनातून जाण्यासारखं नसतं. त्याच्यामुळे ना डॉक्टरांवर पण थोडाफार विश्वास ठेवलाच पाहिजे माणसाने, नाही असं नाही. गर्भ खराब सांगतात म्हणजे त्यांना काही असं कळत असेल त्याच्यामुळेच सांगत असते ना सोनोग्राफीचे रिपोर्ट बघून. तेव्हाच जर सगळ्यांनी असे वेळेत काळजी घेतली ना तर एवढं दुःख भोगण्याची वेळच येत नाही माणसावर.